निक्की तांबोळीचे भरले घरातील दिवस आणि लवकरच करू शकते घराला राम राम. तर मित्रांनो, या निक्कीचा नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की नॉमिनेशन टास्क झाल्यानंतर निक्की तांबोळी एकदम बावचळल्यासारखं वागत आहे आणि सगळ्यांसोबत भांडणं करायचं बघत आहे. तिची स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा जेव्हा ती नॉमिनेशनमध्ये येईल तेव्हा इतके भांडणं करायचे, इतकं दिसायचं की बिग बॉसने तिला घराच्या बाहेर काढलं नाही पाहिजे. पण मित्रांनो, शेवटी हा गेम प्रेक्षकांच्या हातात आहे आणि प्रेक्षकांची जी वोटिंग आहे ती मी आता सांगणार आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला कळून जाईल की निक्की तांबोळीची बाहेर काय लायकी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे 6 जण हे नॉमिनेशनमध्ये आले होते आणि त्यांच्यापैकी सगळ्यात कमी वोट जे प्रेक्षकांनी दिलेले आहे ते दिलेले आहे वैभव चव्हाणला. हो मित्रांनो, बारामतीकर वैभव चव्हाण याला सगळ्यात कमी वोट बिग बॉसनी दिलेले आहेत, सॉरी प्रेक्षकांनी दिलेले आहेत आणि तो आहे नंबर 6ला. आणि त्याचं कारण काय सांगायचं नाही, कारण की वैभवचं गेम बिग बॉसमध्ये खूप कच्चा आहे. मित्रांनो, वैभवच्या जस्ट वरती नंबर 5ला आहे निक्की तांबोळी. हो मित्रांनो, जी निक्की जिला बाहेरच्या वोटिंग येत होत्या, परप्रांतीय दुसऱ्या राज्याची तिला वोटिंग येत होत्या, कारण की तिने तेलुगू तमिळ पिक्चरमध्ये काम केलेलं आहे आणि ते जे वोट्स मिळत होते आता ते वोट्स मिळणं पण बंद झालेलं आहे आणि थोडेफार मतं मिळाल्यामुळे निक्की आहे नंबर 5ला. आणि निक्की आणि वैभवमध्ये जास्त गॅप नाहीये, कारण की स्वभावाचं ठरलं तर वैभवचा स्वभाव तिच्यापेक्षा थोडा बरा आहे आणि वैभवची वोटिंग पण वरती येऊ शकते. तर मित्रांनो, नंबर 4ला आहे वर्षा उसगावकर. हो मित्रांनो, नंबर 4ला वर्षा उसगावकर आहेत. वर्षाताईंना बऱ्यापैकी वोट्स आहे, इतके काय खास वोट वर्षाला पडलेले नाही आहेत आणि त्याचं कारण हे आहे की वर्षाचं गेम पण बिग बॉसमध्ये जास्त काही दिसत नाही, त्यामुळं वर्षा उसगावकर आहे नंबर 4ला. मित्रांनो, आता बात राहिली नंबर 3, नंबर 2 आणि नंबर 1ची. तर सगळ्यांना उत्सुकता असती की नेमकी इथं कोण आहे. तर नंबर 3ला आहे आर्या. हो मित्रांनो, नंबर 3ला आर्या आहे. आर्याला चांगल्यापैकी वोट्स पडलेले आहे, कारण की तिचा गेम मी सारखं सारखं म्हणत असतो, तिचं गेम बिग बॉसमध्ये खूप स्ट्रॉंग आहे आणि त्यामुळं आर्या आहे नंबर 3ला. मित्रांनो, आता बात राहिली नंबर 2 आणि नंबर 1ची. तर इथं दोन्ही पण कोकणीच लोक आहेत आणि त्याच्यापैकी नंबर 2ला कोण आणि नंबर 1ला कोण आता मी पुढे सांगणार आहे. तर नंबर 2ला आहे अंकिता. हो मित्रांनो, अंकिता ही नंबर 2ला आहे. अंकिताला जबरदस्त वोटिंग पडलेली आहे. नुसतं कोकण नाही तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामधून पण अंकिताला वोटिंग पडून अंकिता आहे नंबर 2ला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 1ची. तर नंबर 1ला राज्य करतोय इंडियन आयडल विनर अभिजित सावंत. हो मित्रांनो, 1 नंबरला अभिजित सावंत आहे आणि अभिजित सावंतला भरभरून वोट्स पडत आहे. त्याचं कारण एकच आहे की अभिजित हा डोक्याने खेळतो आणि त्याचमुळं लोकांना पण त्याचा गेम आवडला आणि अभिजित सावंत आहे नंबर 1ला. तर मित्रांनो, आता अभिजित आहे नंबर 1ला आणि नंबर 6ला आहे वैभव. आणि आता जी इविक्शनची टांगती तलवार आहे ना, ती दोन्ही ए टीमच्या मेंबर्सवरच आहे, ते म्हणजे निक्की आणि वैभव. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या आठवड्यात या दोघांपैकी कोण बाहेर जाईल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.